इयत्ता सहावी, विषय भूगोल, प्रकरण पहिले, पृथ्वी आणि वृत्ते. पृथ्वीवरील प्रत्येक ठिकाणचे स्थान नेमकेपणाने सांगण्यासाठी मानवाला वेगळ्या पद्धतीची गरज भासली. पृथ्वीवरील स्थान निश्चिती करण्यासाठी त्याने पृथ्वीगोल तयार करून त्याचा उपयोग त्यासाठी केला. पृथ्वीगोलावर काढलेल्या रेषा या काल्पनिक आहेत. पृथ्वीगोलावरील वर्तुळाकार रेषांना अक्षवृत्ते असे म्हणतात. त्यांची मूल्ये अंशात सांगितली जातात. या मूल्यांना अक्षांश असे म्हणतात. अक्षवृत्ते ही एकमेकांना समांतर असतात. अक्षवृत्त हे 0 अंश अक्षवृत्त असल्यामुळे त्याला मूळ अक्षवृत्त किंवा बृहत वृत्त असेही म्हणतात. विषुववृत्त हे सर्वात मोठे अक्षवृत्त आहे. विषुववृत्तामुळे पृथ्वीचे दोन समान भाग होतात. उत्तरेकडील भागास उत्तर गोलार्ध आणि दक्षिणेकडील भागास दक्षिण गोलार्ध असे म्हणतात. पृथ्वीगोलावर उत्तर व दक्षिण या दोन्ही टोकांना ती बिंदू स्वरूप असतात. त्यांना उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव असे म्हणतात. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील उत्तर व दक्षिण ध्रुवांना जोडणाऱ्या अर्धवर्तुळाकार रेषांना रेखावृत्त असे म्हणतात. 0 अंश रेखावृत्ताला मूळ रेखावृत्त असे म्हणतात. या रेखावृत्तापासून इतर रेखावृत्तांची कोनीय अंतरे अंशामध्ये सांगितली जातात. त्यांना रेखांश असे म्हणतात. 0 अंश रेखावृत्त व 180 अंश ही रेखावृत्ते पृथ्वीगोलावर एकमेकांसमोर येत असल्यामुळे तयार होणारे वर्तुळ पृथ्वीची पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध अशी विभागणी करते. सर्व रेखावृत्ते आकाराने सारखीच असतात. लगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तांमधील पृथ्वीपृष्ठावरील अंतर 111 किलोमीटर असते. विषुववृत्तावर लगतच्या कोणत्याही दोन रेखावृत्तांमधील अंतर 111 किलोमीटर असते.
111 किलोमीटर दरम्यान असलेल्या ठिकाणांची अचूक स्थाने सांगण्यासाठी अंशांची विभागणी मिनिट या एककात तर मिनिटाची विभागणी सेकंद या एककात केली जाते. अक्षांश व रेखांश यांची मूल्ये अंश, मिनिट, सेकंद या एककामध्ये सांगायची पद्धत आहे. यामध्ये अंशाचे 60 भाग होतात व प्रत्येक भाग 1 मिनिटाचा असतो. तसेच मिनिटाचे 60 भाग होतात व प्रत्येक भाग 1 सेकंदाचा असतो. ही मूल्ये पुढील चिन्हांनी दाखवली जातात. अंश, मिनिट, सेकंद. पृथ्वीगोलावरील अक्षवृत्ते व रेखावृत्ते यांच्यामुळे वृत्तजाळी तयार होते. पृथ्वीवरील स्थान निश्चितीसाठी वृत्तजाळीचा उपयोग करतात आणि त्यासाठी अक्षांश व रेखांश यांचा वापर होतो. आजच्या आधुनिक युगात, विज्ञानाच्या युगात सुद्धा ही पद्धत अत्यंत प्रभावीपणे वापरली जात आहे.